जिल्हा परिषद पंचायत समितीची रणधुमाळी चालू झालेली आहे. उमेदवार माहीत आहेत का तुम्हाला? तुम्हाला माहीत? दादा, तुमचं नाव सांगा.
प्रभाजी मारुती गावडे.
जिल्हा परिषद पंचायत समितीची रणधुमाळी चालू झालेली आहे. तुम्हाला उमेदवार माहीत आहेत का? कोण आहे?
विष्णू काका.
अजून? अजून? बाकीचे उमेदवार तुम्हाला माहीत नाही. तुमचा पाठिंबा कुणाला?
काका आणि टेमकर.
काका आणि टेमकर. दादा, तुमचं नाव?
काका आणि टेमकर, भाऊसाहेब देवराम.
भाऊसाहेब देवराम गावडे. पाठिंबा कुणाला?
विष्णू काका, निलेश टेमकर.
धन्यवाद.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष साहेबांच्या माध्यमातून विष्णू काका हिंगे आणि निलेश टेमकर यांच्या मी सोबत आहोत.
विष्णू काका हिंगे आणि निलेश टेमकर यांच्या सोबत तुम्ही आहात.
आहोत. विष्णू काका हिंगे पाटील हे मागील जवळजवळ 35 वर्ष दूध संघावर संचालक म्हणून आणि चेअरमन पदावरून काम केलेलं आहे. त्याचप्रमाणे त्यांचा अभ्यास, अनुभव दांडगा असल्यामुळं आणि लोकांची जनसंपर्क आणि त्याचप्रमाणे कोणी लहान मुलगा असू द्या, मोठा असू द्या, काकांनी त्यांना जवळ घ्यावं, हाका मारावं आणि काकांना कोणी नाही म्हणू शकत नाही. त्या दृष्टिकोनातून आणि पक्षाच्या माध्यमातून त्यांनी विविध प्रकारचे कामं पण केलेलं आहे आणि काकांनी सर्वसामान्य लोकांना मदत केलेलं आहे. त्याचप्रमाणे निलेश टेमकर हे सुद्धा काकांच्या माध्यमातून त्याचप्रमाणे त्याच पद्धतीचे आहे, म्हणून आम्ही त्यांच्यासोबत आहे. त्याचप्रमाणे त्यांच्यासोबत जरी असलं पण आम्ही साहेबांच्या विचाराची माणसं त्यांच्यासोबत आहे.